वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या कथेमध्ये आपण भगवान शिवशंकर यांची जी काशी नगरी आहे, या काशी नगरीमध्ये अंतकाळ आपले मरण आल्यानंतर, अंतकाळ झाल्याच्या नंतर भगवान शंकर हे त्या ठिकाणी त्या व्यक्तीस कोणता उपदेश करतात हे आपण या आजच्या कथेच्या भागामध्ये सविस्तर प्रकाश टाकणार असून आपण बऱ्याच ठिकाणी कथेमध्ये ऐकले असेल, ज्या लोकांचा काशीमध्ये मृत्यू होतो, ती व्यक्ती शिवलोकाला प्राप्त होते, परंतु काशीमध्ये मृत्यू झाल्यानंतर त्यांना भगवान शिवशंकर कोणत्या मंत्राचा उपदेश करून शिवलोकी पाठवतात? ते नाम म्हणजे राम नाम. भगवान शंकर हे, भगवान शिवशंकर हे काशीमध्ये मरणाऱ्याला दया करून रामनामाचा उपदेश करून त्या मनुष्याचे जीवनाचे कल्याण करून त्यांना परमपद मिळत असते. ते प्रभू रामचंद्र. अयोध्यापती दशरथांचे पुत्र, त्यांचे जे चरित्र आहे, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचे जे चरित्र आहे ते चरित्र सर्व जगाला माहिती आहे. आपल्या पत्नीच्या विरहामुळे त्यांनी अपार दुःख सहन करून युद्धामध्ये रावणाला ठार मारले. ते प्रभू श्रीरामचंद्र भगवान शिवशंकर ज्यांचा निरंतर त्या रामनामाचा निरंतर जप करीत असतात, तेच हे प्रभू रामचंद्र. यांच्या बाबतीत याज्ञवल्क्य ऋषींना प्रश्न विचारल्याच्या नंतर याज्ञवल्क्य ऋषी हसून म्हणतात, आपण प्रभू श्री रामचंद्रांचा प्रभाव जाणता. काया वाचा मने करून, कायेने वाचेने मनाने आपण श्रीरामाचे भक्त आहात. हे जे चातुर्य आहे ते माझ्या लक्षात आलेले आहे. प्रभू श्री रामचंद्रांचे गूढ जाणून घेण्याची इच्छा आपणाला आहे, म्हणून आपण अजाणतेपण स्वतःकडे घेऊन तुम्ही असे मला विचारलेले आहे. ठीक आहे, आता मी आपणास प्रभू श्री रामचंद्रांची कथा ती सांगतो. आपण आदरपूर्वक मन लावून ऐका. आपल्या मनातला जो महामोह आहे, मोह आहे, हा एक महिषासूर नावाचा राक्षस आहे आणि रामकथा ही त्या महिषासूर नावाच्या राक्षसांना नष्ट करणारी भयंकर अशी काली माता आहे. प्रभू श्री रामचंद्रांची कथा ही चंद्रकिरणासारखे असून तिचे श्रवण करणारे संतजन हे चकोर पक्षासारखे आहेत. ते तिचे त्या रामकथेचे अखंड पान करीत असतात. अशाच प्रकारची शंका खरोखरच राम, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम हे भगवान महाविष्णू नारायण यांचेच अवतार आहेत काय, अशी शंका माता पार्वतींना पण आली होती. तेव्हा भगवान शंकरांनी त्या शंकेचे निरसन केले होते. तेव्हा याज्ञवल्क्य ऋषी सांगतात, बाबांनो, आता मी तुम्हाला भगवान शिवशंकर आणि माता पार्वतींचा संवाद सांगतो. तो संवाद आपण जर ऐकला, आपले जे दुःख आहे ते नक्कीच दूर होईल. त्रेतायुगामध्ये भगवान शंकर हे अगस्त्य मुनींना भेटण्यासाठी गेले होते. त्यांच्यासोबत जगज्जननी माता पार्वती भवानी सती सुद्धा गेलेली होती. तेव्हा ऋषींनी भगवान शिवशंकरांची संपूर्ण जगांचे ईश्वर समजून पूजा केली होती. त्यावेळी ऋषींनी रामकथा भगवान शिवशंकर यांच्यासमोर सांगितल्यानंतर देवादिदेव महादेव हे अत्यंत संतुष्ट झाले. त्यानंतर ऋषींनी त्यांना हरिभक्ताविषयी सुंदर प्रश्न विचारला. त्यावेळी शिवशंकरांनी अगस्त्य ऋषी हे भक्तीचे अधिकारी आहेत असे समजून त्यांना भक्तींचे रहस्य समजावून सांगितले होते. त्या काळी भगवान शिवशंकर हे प्रभू श्री रामचंद्रांच्या गुणांच्या कथा ऐकत काही दिवस अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये आपली अर्धांगिनी माता सतीबरोबर तेथेच राहून नंतर आपल्या निवासस्थानी कैलास पर्वताकडे निघालेले आहेत. त्या काळी या पृथ्वी तलावर जो राक्षसांचा भार झाला होता त्या पृथ्वीचा भार नाहीसा करण्यासाठी श्रीहरींनी रघुवंशामध्ये अवतार घेतला होता. ते अविनाशी भगवान राम हे आपल्या पित्यांच्या आज्ञेनुसार राज्याचा त्याग करून तपस्वी साधूंच्या वेशामध्ये दंडकारण्यामधून चाललेले होते. त्यावेळी भगवान शिवशंकर हे मनामध्ये विचार करत होते, भगवंताचे, भगवान श्री रामचंद्रांचे दर्शन मला कसे लाभेल? प्रभू श्रीरामांनी गुप्तपणे अवतार घेतलेला आहे. मी गेलो तर ते सर्व लोकांना कळेल. भगवान शिवशंकराच्या मनामध्ये जी अस्वस्थता निर्माण झाली, परंतु त्यांची अर्धांगिनी सतीला हे रहस्य माहीत नव्हते. तुलसीदास म्हणतात, भगवान शंकरांना, भगवान शिवशंकरांना रहस्य उघड होईल. प्रभू श्रीरामचंद्र हे श्रीहरींचे अवतार आहेत, हे उघड होईल हे भय वाटत होते, परंतु त्यांच्या दर्शनासाठी, प्रभू श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी त्यांचे मन, त्यांचे नेत्र आतुरलेले होते, तेच प्रभू श्रीरामचंद्र. रावणाने ब्रह्मदेवांना तपश्चर्या करून असा वर मागितलेला होता, हे ब्रह्मदेव, मला जे माझे मरण आहे ते मनुष्याच्या हातून यावे. तेव्हा ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हणून वर दिल्यानंतर ब्रह्मदेवाचे वचन खरे करण्यासाठी स्वतः श्रीहरी यांनी प्रभू श्री रामचंद्रांच्या रूपामध्ये ब्रह्मदेवाचे वचन खरे करण्यासाठी अवतार घेतलेला आहे. जर मी त्यांच्याजवळ गेलो नाही, ते माझे आराध्य मला भेटले नाहीत, त्यांचे मी दर्शन घेतले नाही, तर मला पश्चाताप करावा लागेल, असा विचार भगवान श्री शिवशंकर यांच्या मनामध्ये येत होता. परंतु त्यांना कोणतीही युक्ती सुचत नव्हती. अशा प्रकारे भगवान श्री शिवशंकर हे काळजीत पडले. त्याच वेळी रावणाने मारीची राक्षसांना सोबत घेऊन मारीचीला खोटे हरण बनवून कपट करून माता सीतेचे हरण केले. रावणास श्रीरामचंद्रांचा प्रभाव माहीत नव्हता. श्रीहरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र मायावी हरणाला मारून लक्ष्मणासह आश्रमात आल्यानंतर आणि त्यांना तेथे पर्णकुटीमध्ये माता सीता न दिसल्याने प्रभू श्री रामचंद्रांचे डोळे पाणावलेले आहेत. भगवान श्रीराम हे मनुष्याप्रमाणे विरहाने व्याकुळ झाले आणि दोघे भाऊ श्रीराम आणि लक्ष्मण माता सीतेचा शोध करत फिरू लागले. त्यांना माता सीतेंचा विरह जो आहे, वियोग सहन होत नव्हता. त्यांच्यामध्ये विरहाचे दुःख जाणवू लागले. भगवान श्री रामचंद्राचे चरित्र जे आहे हे मोठे विचित्र आहे. ते चरित्र सिद्ध आणि ज्ञानी पुरुषच जाणतात. जे मंदबुद्धीचे आहेत ते मोहाला बळी पडून आपल्या मनामध्ये काहीतरी विपरीतच जाणतात. त्यावेळी भगवान शिवशंकरांनी श्रीरामांना पाहिले. त्यांना पाहून भगवान शंकर यांना फार आनंद झालेला आहे. अतिशय सुंदर मनमोहक अशा भगवान श्री रामचंद्रांना भगवान शिवशंकरांनी डोळे भरून पाहिले, परंतु अप्रासंगिक होईल म्हणून त्यांना शिवशंकरांनी ओळख दिली नाही. जगाला पवित्र करणाऱ्या अशा सचिदानंद भगवान श्री रामचंद्रांचा, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्रांचा विजय असो, विजय असो, विजय असो असे म्हणत कामदेवांचा नाश करणारे श्री शंकर हे पुढे चालू लागले. कृपानिधान श्री शंकर हे आनंदाने रोमांचित होऊन माता सती बरोबर जात होते. सतीने श्री शंकरांची, आपल्या पतींची अवस्था पाहिली आणि त्यांच्या मनामध्ये मोठा संदेह, संशय निर्माण झाला. ती म्हणू लागली, भगवान शिवशंकर यांना सर्व जग वंदन करते, ते जगदीश्वर आहेत. देव, मनुष्य, मुनी हे सर्वजण त्यांच्या पुढे नम्रपणे नतमस्तक होतात. त्यांनी एका राजपुत्रांना सचिदानंद परमधाम म्हणून नमस्कार केला आणि त्या राजपुत्राचे सौंदर्य पाहून त्यांच्या प्रेमामध्ये इतके बुडून गेलेले आहेत, अजूनही त्यांच्या मनातील प्रेम हे त्यांना आवरत नाही. जे ब्रह्म सर्व व्यापक, मायारहित, जन्मरहित, अगोचर, इच्छारहित व भेदरहित आहे, ज्याला चार वेदही जाणत नाहीत, ते देह धारण करून मनुष्य कसे होऊ शकतील? देवांच्या हितासाठी मनुष्य शरीर धारण करणारे जे भगवान विष्णू आहेत, ते सुद्धा श्री शंकरासारखे सर्वज्ञ आहेत. ज्ञानभंडार लक्ष्मीपती, असुरांचे शत्रू असलेले भगवान विष्णू, भगवान श्रीहरी हे काय अज्ञानाप्रमाणे स्त्रीचा शोध घेत फिरतील, परंतु आपले जे पती आहेत भगवान श्री शंकर यांचेही खोटे असू शकत नाही. ते सर्वज्ञ आहेत, ते सर्वांना माहीत आहे. सतीच्या मनात अशा प्रकारे संशयाचे काहूर उठले. कशाही प्रकारे तिच्या मनामध्ये ज्ञानाचा प्रकाश नव्हता. तेच भगवान श्रीरामचंद्र, तेच मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम. त्यांच्याच नावाचा भगवान शिवशंकर हे काशीमध्ये अंतकाळ झाल्यानंतर, मरण ओढवल्यानंतर रामनामाचा उपदेश करून, रामनामाचा कानमंत्र देऊन परमपदाला पाठवतात. बाबांनो, प्रभू श्री रामचंद्राचे नाम इतके महान आहे, ते आपले कल्याण करणारे आहे. म्हणून श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राम राम.